सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले, पश्चातापदग्ध रुक्मिणीला सुदेवाचा श्रीकृष्ण आगमनाचा निरोप मिळताच तिचे मन अतिशय प्रसन्न झाले. पाहूया आजच्या भागात पुढे काय होते ते. सगळे कौंडिन्यपूर रुक्मिणीच्या विवाहानिमित्त सुंदर सजले होते. नाना प्रकारची वाद्य वाजत होती. श्रीकृष्ण रथ घेऊन सरळ भीमक राजाजवळ आला. कृष्णाला पाहताच भीमक राजा अति आनंदित झाला. राजाला आश्चर्य वाटले, आपण श्रीकृष्णास मूळ न पाठवता श्रीकृष्ण आपणास भेटण्यासाठी कसे काय आले? पण भीमकाने ते सर्व बोलून दाखवले नाही. भीमक राजाने श्रीकृष्णास आलिंगन दिले, यथोचित आदर सत्कार केला. श्रीकृष्णाने भीमक राजाच्या डोळ्यातील भाव जाणले, पण शब्दांनी व्यक्त न होता आत्मिक संवाद दोघांचा चालला होता. श्रीकृष्णाने राजाचे हात मोठ्या आश्वासकपणे हातात घेतले आणि जणू काही श्रीकृष्ण भीमक राजास सांगत होते की तुमच्याच मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. राजाने श्रीकृष्णास जानवस घरी आराम करावा अशी विनवणी केली, पण नगराबाहेर राहणे श्रीकृष्णांसाठी योग्य होते. श्रीकृष्ण म्हणाले, मी अंबिका मातेच्या दर्शनासाठी आलो होतो, आपल्या भेटीसाठी खास आलो म्हणून असे सांगून ते निघाले. सगळ्या नगरजनांनी श्रीकृष्णास रथामधून बाहेर पडताना पाहिले आणि एकच गर्दी झाली. कोणी गोपुरावर चढले, कोणी झाडावर चढले, कोणी दीपमाळेवर, एकच गर्दी झाली. कृष्णाचे ते रूप डोळ्यांनी पाहताच नगरजन तृप्त झाले. नगरातील स्त्रिया हातातील काम हातातच ठेवून कृष्णास निरखून पाहू लागल्या आणि त्या सगळ्या म्हणू लागल्या की काल शिशुपालाची नगरातून मिरवणूक निघाली होती, पण त्याच्याऐवजी श्रीकृष्णच नवरदेव म्हणून शोभत आहे. हाच आपल्या रुक्मिणीचा पती व्हावा आणि तेच योग्य आहे. कृष्णाने सगळ्यांच्या वृत्ती वेधून घेतल्या होत्या. सगळा गलबला ऐकून रुक्मिणी गवाक्षाच्या जवळ आली आणि दोघांचीही दृष्टादृष्ट झाली. रुक्मिणीची नजर श्रीकृष्णावरून हटत नव्हती. मधुपर्क विधी झाला आणि त्यानंतर भीमकाने आपण देखील या ठिकाणी राहावे म्हणून विनंती केली, परंतु श्रीकृष्णांना त्या ठिकाणी थांबणे उचित नव्हते. रुक्मिणी आपल्या दासींसमवेत आली आणि रुक्मिणीने श्रीकृष्णाचे पूजन केले. त्या ठिकाणी सगळे राजे उपस्थित होते. हा सर्व प्रकार त्यांनी पाहिला. शिशुपालाचे जे हितचिंतक होते त्यांनी श्रीकृष्णास पाहिल्यानंतर त्यांच्या मनात एक विचित्र भीती दाटून आली.
श्रीकृष्णास पाहून ते कुजबुजू लागले. आगंतुकपणे हा गवळी इथे कसा काय आला? यांच्या प्रत्येक कृतीमागे काही ना काही डाव असतो म्हणून चिंता त्यांच्या चेहऱ्यावर दिसू लागली. आणि त्यात भर अशी पडली की रुक्मिणीने प्रथम श्रीकृष्णासच पूजले. सगळे एकमेकांना खुणवू लागले. रुक्मीचे मित्र आपापसात बोलू लागले, यादवांचे काहीच चालणार नाही, आपण सगळे आहोत ना, आणि रुक्मी आपल्या बाजूने आहे. भीमक राजा तसा आता वृद्ध झाला आहे आणि रुक्मीच्या विरोधात जाण्याची त्याच्यात आता हिंमत नाही. रुक्मिणी तर शिशुपालाबरोबरच विवाहबद्ध होणार. तेवढ्यात शुद्धमती नावाची दासी त्या ठिकाणी आली आणि रुक्मिणीला म्हणाली की इथेच तुम्ही काय वेळ दवडता, प्रथम वधूला अंबिकेचे पूजन करण्यासाठी पाठवा, गौरीहराची पूजा करू द्या. हे ऐकून रुक्मिणीचा मोठा भाऊ रुक्मी हा फार रागवला. स्त्रियांचे काय ऐकायचे, त्या अक्कलशून्य असतात असे म्हणून त्याच्या मनातील जी भीतीचे काहूर होते ते तो त्याच्या शब्दातून व्यक्त करू लागला. अंबामातेच्या मंदिरात रुक्मिणीला पाठवायचे नाही असे त्याने निक्षून सांगितले. यादव कृष्णासहित त्या ठिकाणी उतरलेले आहेत आणि हे यादव कुठला कावा कसा साधतील हे सांगता येत नाही. या भीतीमुळे तो रुक्मिणीला अंबामातेच्या मंदिरात जाण्यासाठी विरोध करत होता. भीमक राजाने रुक्मीचा संवाद सगळा शांतपणे ऐकून घेतला, परंतु रुक्मीचे बोलणे भीमक राजालाही पटले नव्हते. रीतिरिवाजाप्रमाणे पहिले कुलदेवतेचे पूजन हे होणे आवश्यकच होते. भीमक राजा रुक्मीवर चिडला आणि पुढे पाहूया आपण की भीमक राजा रुक्मिणीला कुलदैवतेचे पूजन करण्यासाठी पाठवतो की नाही आणि त्या ठिकाणी श्रीकृष्णाची आणि रुक्मिणीची भेट कशी होणार आहे याचे वर्णन आपण पाहूया उद्याच्या भागामध्ये.